नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि परभणी येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे तीस रुपये, सरासरी दर आहे सात हजार चारशे सत्तर रुपये. रेंटच कापसाला पाच हजार सातशे ते सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये सात हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पंचावन्न रुपये, सरासरी दर आहे सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे तीस रुपये. फर्दर कापसाला सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.